नमस्कार मित्रांनो, तर उद्या आम्ही ब्लॉग ह्याला जायलो ट्रेकिंगला, धाकभैरीला. ते ठीक आहे. तर सध्या कुठे चाललो होतो आपण?
आम्ही चाललोय किराणा भरायला उद्यासाठी.
तर आमच्याकडे गाडी नाही आहे, तर आता ग्राउंडवरून गाडी घेऊ सरकडून. चला ग्राउंडवर.
तर हे आपलं बैजू शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचं क्रीडांगण आहे. तर आमच्याकडे वाहन नसल्यामुळे आम्ही सरकडे आलो चावी घेण्यासाठी. तर सरकडून चावी घेतली, नवीनच गाडी घेतली आहे सरनं, काही दिवस झाले जस्ट. तर आम्हाला ठेपले आणायला जायचं आहे. तर या बिल्डिंगच्या खाली आलो होतो आम्ही, रस्तापेठमध्ये आहे. घरगुती घेतलेत आपण बनवून त्यांच्याकडून. तर आम्ही अठरा पॅकेट घेतले तर ठेपल्याचे, म्हणजे आणि अठरा जण असणार आहेत ना, तर स- साडेचारशे रुपये झाले, तर म्हणजे पंचवीस रुपयाला पडलं सरासरी एक पॅकेट. तर आता किराणा तर आता आम्ही किराणा भरायला आलो होतो. आमचा एक दिवसाचा स्टे असणार आहे तिथे, त्यामुळे स- खिचडी वगैरे बनवायची आहे, तर त्यासाठी सगळा किराणा भरला आहे. आणि खायला बिस्किट पुडे वगैरे, मॅगी वगैरे ते पण घेतलं आहे. तर सगळं बिल नऊशे दहा रुपये, नऊशे एक रुपये झाले.